संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातून जीवनातील प्रत्येक दुःख, आशा आणि ईश्वर निष्ठेचे अप्रतिम दर्शन घडवलं आहे. तर आज आपण अभंग क्रमांक बावीस, जो आपल्याला शिकवतो की दुःखातही भक्ती सोडू नये, याचा आपण भावार्थ पाहणार आहोत. आम्ही जरी आशा ठेवली तरी आता उदास झालो नाही. म्हणजे जगातील संकट आली, परीक्षेची वेळ आली तरी मनात निराशा नाही. कारण भक्ताला ठाऊक असतं, शेवटी सर्व काही विठ्ठलाच्या इच्छेनेच घडतं. आता कोण भय धरी, म्हणजे मृत्यूचंही भय नाही, कारण जो विठ्ठलावर प्रेम करतो त्याच्यासाठी मृत्यूपेक्षा मोक्षाचं द्वार ठरतं. देह पडो नाश होवो, आम्ही जसे आहोत तसेच राहू, हे आत्मनिष्ठेचे वचन आहे. शरीर नष्ट झालं तरी आत्मा अमर आहे आणि तो विठ्ठलाचाच अंश आहे. महाराज म्हणतात, मान, अभिमान, सुख, दुःख हे सगळं मागे गेलं, आता मनात फक्त विठ्ठलाचं चिंतन आहे. शेवटी तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे माझ्या मनात आता काही खंत नाही, मी पूर्णपणे विठ्ठलाच्या अधीन झालो आहे. हा अभंग सांगतो, भक्ती म्हणजे परिस्थितीवर मात करणं आणि विठ्ठलावर संपूर्ण विश्वास ठेवणं. जेव्हा आपण जसं आहे तसं स्वीकारतो तेव्हाच खरा शांतीचा अनुभव मिळतो.